रमेश, अरे काय झालं, काय झालं रे?
औ पट्टाच ना खाली होतो दादा.
सगळा जो खाली होता तुला मला गेले उचला उचला गेले.
हा उतारा टांग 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 टांग.
सगळा जित्ता तो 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 वाचा वाचणं सुरू कर ना.
बापरे गोलू, आता बार चांगला होता ना रे बाळ खाऊ भाऊ.
देख त्याला काय जाय. हो
अरे कसं काय झालं रे? ओ तुम्ही मायणी पो त्याने मायणी फोडणी डायरेक्ट बरे
फोन डायरेक्ट का रे सापडत नाही.
आपलं ती गोलू, आता कसं पाहिजे रे आमचं?
उठाड त्याला देख काय जाय ते.
हो तुम्ही मायना फो ते मायने फोन लावा घर लागत ती त्याला स्वच्छ करू का?
उठाड. हा
काय थंडागार पडी गेलाय तो बाहेर खाऊ.
अरे तसं नाही, काय लावतो नी डिग्री लाव, लाव पटका.
डिग्री लावू का?
काय होतं?
L G litre.
सगळ्या डिग्री लाव, चेक कर जित्ता आहे का मरेले
हा बापरे भाऊ, कंबर पासून वर मरी झालं तर.
वैर मरेले आणि खाले.
हा काले जित्ता एकच नाडी चालू नाही, ते तडातड करते.
मग आता काय करणं पडेल?
हा हा उठाडू का?
उठाड दिले, उठाड.
काय थंडागार पडी गेला रे बाहेर खाऊ.
बरं जाय जित्ता जाय आता.
हा हा चला इस्किंडो.
ऐ बाई ना आशीर्वाद देतो.
हा हा बापरे, तोंड तुमच्याकडे मडगर मनकडे.
ऐ अरे तोंड माझ्याकडे. हा आता ये आशीर्वाद देतो.
हा हा
आशीर्वाद कसा द्यायचा?
कसा?
आशीर्वाद हा जन्मजन्मी पुरायला पाहिजे.
हा आणि आपल्या लोसान उडायला पाहिजे.
बाई आशीर्वाद घ्या. अष्टपुत्र सौभाग्यवती.
हा हा ना कवा मरीन तुमना दोन्हीचा पती अला कवा लागशील म्हणा हाती.
दुसरा आशीर्वाद देतो.
हा हा, एवढा मोठं लोखंड आमनी मायना भंगार तुमना बापना कोणतो.
अखंड अखंड. चला देतो आशीर्वाद.
चला हेंगड्या पडा नाही वाकून जा. बाई मी काय म्हणतो, पहिले दर्शन करतास का आशीर्वाद देतास?
काय काय मला दर्शनाची गरज नाही, आशीर्वादाची गरज आहे.
भाविक भक्त झालेले आहे जमा, पहिला नंबर तुमचाच आहे, दर्शन करून घ्या. अन जाऊ द्या, मंदिराला टाळा लावून देतो. घ्या घ्या बाई आशीर्वाद. थांबा ना, तो आशीर्वाद लागू पडणार नाही तुमले, कुकडे चालला जाईल तो आशीर्वाद.
कोणाला नका देऊ, फक्त आम्हालाच द्या.
नाही बाबा म्हणता थांबा म्हणता बरं, थोडसा आशीर्वाद ऐकू द्या. हा हा आशीर्वाद आहे का? या माटीस का लवण माकीस का?
अहो नीट चांगला आशीर्वाद द्या ना.
हा नीट देऊ का? अष्टवती सौभाग्यवती आनंदाने राज्य करो तू आणि तुझा पती, तुझा एल मांडवावरती जाओ.
खाली उंदीर मामाने कतरून घ्यावं.
उंदीर मामाने
अहो खाली जर उंदीर मामाने आमचा वेल कतरून घेतला तो कोणत्या महिन्यात वाढणार?
वाढीन ना तो मी लाईन ना तरी सरांना महिन्यान जडी.
कवा? नीट द्या.
हा जा बाई, तुम्हाला परिपूर्ण आशीर्वाद आहे, सुखाने नांदत राहा,
अशा मागत राहा आशीर्वाद, आम्ही देत राहू.
तुम्ही मागत राहा आशीर्वाद. जा बाई, तुम्हाला परिपूर्ण आशीर्वाद आहे, सुखाने नांदत राहा, दिल्या घरी सुखी राहा. तडी नाही पटलं तर माझ्या घरी येऊन जा.